नमस्कार, Ankita's kitchen & Arts या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जीरा शंकरपाळी. तर जीरा शंकरपाळी बनवण्यासाठी आपण याच्यात मैदा घेतलेला आहे, तो चाळणीने छान असा चाळून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे, ओवा, चवीनुसार मीठ, खायचा सोडा टाकून घेणार आहोत. हे तेल गरम केलेलं आहे, गरम केलेलं तेल टाकून घेऊ. हे छान असं मिक्स करून घ्या. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्या. अशा पद्धतीने मळीत चालायचं आहे, गोळा करायचा आहे, छान असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला गोळा तयार झाला. आता त्याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. तिने आपले 15 मिनिटं झालेले आहे. आता आपण याचा एक एक गोळा तयार करून मस्त असा पोळपाटावरती लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याचा उंडा करून घेतलेला आहे. आता पोळपाटावर टाकून आपण मस्त असं लाटून घेणार आहोत. पद्धतीने आपण लाटून कडेने कापून घेतले आहे. आता हे असं आपण कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे कापून घेतले, हे एका ताटात काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सगळे याचे लाटून आपण कापून घेणार आहोत. हे पण आपल्याला सुरीच्या साहाय्याने कापून घ्यायचं आहे. असं आपल्याला कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पण कापून घेतले, हे पण एका ताटात काढून घ्या. आपल्या सगळ्या शंकरपाळ्या कापून झालेल्या आहेत. गॅसवर तेल तापायला ठेवलंय, त्यामध्ये एक एक करून आपण ह्या सोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान अशा तळून घेणार आहोत. अशा तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या शंकरपाळ्या तळून झाल्या, एका ताटात काढून घ्या. अशा पद्धतीने सगळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या तळून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपली जीरा शंकरपाळी तयार झालेली आहे. हे बघा, एकदम कुरकुरीत अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम सोपी आणि एकदम खायला स्वादिष्ट अशी शंकरपाळी आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.